जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये सिद्ध लक्षणं आपण पाहत असताना काल अशा एका वळणावरती निरूपण आलं की शिष्यानं एक प्रश्न सद्गुरूंना केला. तो प्रश्न अत्यंत स्वाभाविक होता, कारण सद्गुरू निश्चयाचं महात्म्य सांगत होते. निश्चयाशिवाय द्वैताच्या पलीकडे जाता येणार नाही, निश्चयाशिवाय संदेह संशय फिटणार नाही, हे इतक्या निक्षून समर्थांनी सांगितलं की त्यातून स्वाभाविक प्रश्न उत्पन्न झाला की निश्चय कशाचा करायचा आणि कशा पद्धतीनं करायचा. तो प्रश्न समर्थांना करण्यात आला आणि मग समर्थांनी निरूपणाची दिशा निश्चय नेमका कशाचा करायचा इकडे वळवली. काल आपण या ओव्यांना थोडासा स्पर्श केला, आज आपण विस्तृतपणे पुढे समर्थ काय म्हणतायत पाहूया. 28व्या ओळीमध्ये शिष्यानं प्रश्न विचारला आणि मग समर्थांनी उत्तर दिलं. तव श्रोता करी प्रश्न निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरूपावे. आपण मागच्या निरूपणांमध्ये पाहिलेलं आहे की हा निश्चय खरं म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाचा निश्चय आहे. पण ज्यावेळी प्रत्यक्ष समर्थांच्या मुखातून त्याचं उत्तर येतं त्यावेळी ते अंतःकरणावरती ठसतं. त्यामुळं या उत्तराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रश्न विचारल्या विचारल्या समर्थांनी खरं म्हणजे लगेच उत्तरच दिलं. ऐक निश्चय तो ऐसा, मुख्य देवा आहे कैसा, नाना देवांचा वळसा करूची नये. आपल्या स्वरूपाला ओळखणं म्हणजेच मुख्य देव, आपला आत्मदेव किंवा आपलं आत्मस्वरूप, याला ओळखणं म्हणजेच निश्चय करणं इतकं स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं. समर्थ मुळात आपल्या अद्वैत स्थितीबद्दल सांगतायत की आपण ते अद्वैत तत्व आहोत, आत्मतत्व आहोत, याचा निश्चय अंतःकरणामध्ये पाहिजे. आपल्याला समजेल असं सांगायचं झाल्यास आपल्यामध्ये आत्ता निश्चय आहे देहबुद्धीचा, म्हणजे निश्चयाचा अर्थ आपल्याला कळेल. देहबुद्धीच्या निश्चयात आपण आहोत. याच्या उलटचा अभ्यास म्हणजे समर्थांना अपेक्षित असलेला निश्चय, आत्मबुद्धीचा निश्चय.
आता प्रश्न असा निर्माण होतो की करायचा कसा हा आत्मबुद्धीचा निश्चय? खरं म्हणजे आपल्याही नकळत देहबुद्धीचा निश्चय झालेला आहे, तसंच आत्मबुद्धीचा निश्चय पण आपल्या नकळत होऊ शकेल का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आपल्याला असं वाटतं की नकळत देहबुद्धीचा संग आपल्याला झाला, पण वस्तुस्थिती अशी आहे की आपण हा देहबुद्धीचा संग ओढवून घेतलेला आहे. तो अशा तऱ्हेनं झालेला आहे कारण अनुभवातून आपल्याला देहबुद्धी घट्ट होत गेलेली आहे. जसं की आत्ता निरूपण आपण ऐकतोय किंवा काहीतरी कर्म केलं, समजा पोळ्या केल्या, तव्यावरती भाजल्या, तवा आपल्याला गरम लागतो, निरूपण आपल्या कानांनी आपल्याला ऐकायला येतं. येणारा प्रत्येक दृश्याचा अनुभव आपण कोणत्या ना कोणत्या इंद्रियाच्या माध्यमानं घेतो. मन हे सुद्धा आपले इंद्रियच झालं, त्यामुळं विचारांचाही अनुभव आपण मनानं घेतो. परिणाम काय होतो की या देहामार्फत ही इंद्रिये काम करत असल्यामुळं अनुभव घेता घेता आपला असा समज व्हायला लागतो की हा देह म्हणजेच आपण आहोत. मगाशी जे म्हटलं की हे आपोआप न घडता आपणहून आपण देहबुद्धीचा संग केलेला आहे, ते अशासाठी म्हटलं कारण आपण अनुभवाच्या ठिकाणी सावध असत नाही. नीट विचार करून पाहिला तर खरं म्हणजे आपल्या इंद्रियांना काहीही अर्थ नाही, काहीही किंमत नाही. अक्षरशः मातीमोल आहेत ती. त्यांना किंमत आहे आत आत्मचैतन्य असल्यामुळं. आत आत्मचैतन्य नसेल तर डोळा केवळ मांसाचा गोळा आहे, कानही फक्त मांसाचा तुकडा आहे. तसंच त्वचेच्या बाबतीत आहे आणि तसंच मन नावाच्या अदृश्य इंद्रियाच्या बाबतीत आहे. मेलेल्या मनुष्याला कुठे मन आहे? मेलेल्या मनुष्याचा डोळा काम करत नाही, मेलेल्या मनुष्याचे हातपाय चालत नाहीत, तो अनुभव घेत नाही. मेलेल्याला अंतःकरण नाही, त्याला मानापमानही नाही. म्हणजे आपल्या इंद्रियांची किंमत आपल्या आत्म्यामुळं आहे. इथे आपण बेसावध राहिल्यामुळं आपण इंद्रियांना किंमत देऊन ठेवतो आणि त्यामुळे ज्या देहामार्फत इंद्रिये काम करतात त्या देहाला महत्त्व येतं आणि देहबुद्धी दृढ होते. म्हणजेच ही झालेली देहबुद्धीची दृढता किंवा हा झालेला देहबुद्धीचा निश्चय आपल्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे. देह ज्या आत्म्याच्या सत्तेवरती कार्य करतो त्या आत्म्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं देहबुद्धीचा निश्चय झालेला आहे.
समर्थांना तर अपेक्षित आहे आत्मबुद्धीचा निश्चय. म्हणजे पहिली पायरी जर कुठली आपल्याला आवश्यक असेल तर ती आहे विवेकाची. जसं आत्ता आपण पाहिलं की खरी सत्ता आत्म्याची आहे आणि देह म्हणजे केवळ माती आहे, स्थूल आहे, एक प्रकारे मढच आहे. आत्मा आत नसेल, चैतन्य तत्व आत नसेल तर त्याला काही किंमत नाही. त्याला कुणीतरी पुरेल किंवा जाळून टाकेल. हे समजणं म्हणजे विवेकाच्या दिशेनं वाटचाल करणं. विवेक आहे नित्यानित्य वस्तू विचार किंवा आत्मानात्म विचार. नित्य आणि अनित्य यामधील छाननी म्हणजे विवेक आहे. म्हणजे आपल्याला नित्यपणा कळणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. आणि हे नित्य असलेलं आपलं स्वरूप आहे, आपला आत्मा आहे, तोच खरा देव आहे आणि त्याचाच निश्चय समर्थ सांगत आहेत. म्हणून जेव्हा समर्थ म्हणतात की ऐक निश्चय तो ऐसा, मुख्य देव आहे कैसा, त्यावेळी ते या मुख्य सत्तेला निर्देशित करतात ज्यामुळं आपला देह सुरू आहे. आता त्याचं वर्णन समर्थ पुढे करतायत. जेणे निर्मिले चराचर त्याचा करावा विचार, शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा. पहा, आत्ताच आपण बघितलं की विवेकाचा हात पहिल्यांदा साधकाला धरावा लागेल, तर तो हा विचार आपल्या आत उतरवू शकेल की ज्या देहाला मी सत्यत्व देऊन बसलेलो आहे तो केवळ एक निमित्त आहे. जसं गाडीचं एखादं चाक असावं तसं, किंवा कळसूत्री बाहुली असावी तसं. त्या बाहुलीच्या दोऱ्या वरच्याच्या हातात आहेत, तो दोरी ओढेल तशी बाहुली हातपाय हलवते. आपल्या देहाचं अगदी असंच आहे. आत्मा आहे म्हणून देह हालचाल करेल आणि अनुभव घेईल. हे कळलं म्हणजे आपली अवस्था बाहुलीप्रमाणे आहे हे समजलं तर साधक विवेकामध्ये शिरू शकेल आणि या विवेकाचा आधार घेऊनच तो आत्म्याच्या निश्चयापर्यंत जाईल. जसं की बाहुलीचा खेळ करणारा हे जाणून आहे की बाहुली खोटी आहे, ती हलते कारण दोरी हलवली जाते. पण त्या बाहुलीच्या खेळात रमलेल्या लहान बाळाला माहीत नाही की बाहुली खोटी आहे. आपलं त्या लहान बाळासारखं आहे. समर्थ आपल्याला त्या खेळ करणाऱ्याच्या विवेकापर्यंत जायला सांगतायत.
तो विवेक आपल्यापाशी आला की आज जो आपला देहबुद्धीचा निश्चय झाला आहे तोच आत्म्याचा निश्चय होऊ शकेल. म्हणून समर्थांची शब्दयोजना पहा. शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा. विवेके म्हणजे विवेकाने परमेश्वराला आधी ओळखावं, म्हणजेच त्या आत्म्याला. त्याला जर ओळखता आलं तर त्याचा निश्चय करता येईल, आपली चुकलेली वाट बदलता येईल. पुढे समर्थ काय म्हणतात पहा. मुख्य देव तो कोण, भक्तांचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखण सत्याची धरावी. हा पण अभ्यासच समर्थ सांगतायत. जसं की आधी देहबुद्धीच्या निश्चयातून आत्मबुद्धीच्या निश्चयाकडचा अभ्यास सांगितला, तसाच हा अभ्यास आहे की त्या देवाला ओळखावं आणि भक्ताचं लक्षण पाहावं आणि त्या लक्षणाची म्हणजेच त्या देवाच्याकडे जाणाऱ्या मार्गाची सत्याची कास धरावी. एक गोष्ट लक्षात घ्या, एक धरलं की आपोआप दुसरं सुटतं. जसं एक पाऊल पुढे टाकलं की त्याचा अर्थच असा की आपण पुढे गेलो, मागची जमीन आता मागे राहिली, पायाखालची जमीन हेच एकमेव सत्य उरतं. तसं योग्य रस्ता धरला की अयोग्य रस्ता आपोआप बाजूला राहतो. समर्थ आपल्याला नेमकं हेच करायला सांगतायत की भक्तांची लक्षणं पहा, ते कशा पद्धतीनं आत्मस्वरूपाच्या ठिकाणी निमग्न आहेत ते पहा. त्यांचं लक्षण जर आपण धरलं तर ती सत्याची कास धरणं होईल, कारण ते सत्याच्या आत्म्याच्या वाटेवरती आहेत. म्हणजे पहा, या अभ्यासासाठी दोन तीन गोष्टींचं चिंतन समर्थांनी इथं सांगितलं. पहिलं चिंतन म्हणजे मुख्य देव तो कोण, म्हणजेच आपल्या आत्म्याबद्दलचं चिंतन. मगाशी आपण जो विवेक विचार पाहिला त्याबद्दलचं चिंतन, की अरे आपण हालचाल करतो तर का करतो, कोण आहे जो डोळ्यामागून पाहत आहे, कोण आहे जो कानामागून ऐकत आहे, कोण आहे जो मनातून विचार करू शकत आहे, कोण आहे ज्याच्यामुळं मला चव कळते, ज्याच्यामुळे मी निर्णय घेऊ शकतो, ज्याच्यामुळे हालचाल करू शकतो. या देवाबद्दलचं चिंतन, आपल्या स्वरूपाबद्दलचं चिंतन. दुसऱ्या एका गोष्टीचं चिंतन समर्थांनी सुचवलं आणि ते म्हणजे भक्तांची लक्षणं. तुम्ही तुकाराम महाराजांचं आयुष्य काढून पहा, नामदेव महाराजांचं काढून पहा, चोखामेळ्यांचं काढून पहा, गोरा कुंभारांचं पहा, इतके पूर्वीचे कशाला, gondavalekar महाराजांचं चरित्र पहा, ब्रह्मानंदांचं पहा, स्वामी स्वरूपानंदांचं चरित्र पहा.
कशा पद्धतीनं त्यांनी साधना केली, उपासना केली ते पहा. गुरुदेव रानडेंचं चरित्र पहा, आंबुराव महाराजांचं चरित्र पहा. नामाबद्दलची निष्ठा, सद्गुरुवचनावरचा विश्वास, सद्गुरूंबद्दल असलेलं प्रेम, सद्गुरूंबद्दल असलेली कमालीची पराकोटीची निष्ठा, असे अनंत गुण आपल्याला भक्तांच्या लक्षणात दिसतात. समर्थ म्हणतायत की त्याचंही चिंतन करा, कारण त्यांनी त्या देवाला प्राप्त केलेला आहे म्हणून. कोणता देव? ज्याला समर्थ इथे मुख्य देव म्हणतायत तो, ज्याच्या निश्चयामध्ये आपल्याला राहायचं आहे तो, म्हणजेच आपला आत्मस्वरूप. या सर्व भक्तश्रेष्ठांनी भगवंताच्या चिंतनात राहून भगवत प्राप्ती करून घेतली. श्री महाराज जसं म्हणतात पहा, प्रल्हादानं जसं नामाला धरलं तसं तुम्ही धरा. समर्थ आपल्याला तेच सांगतायत. प्रल्हाद कोण? अर्थातच भक्त. भक्ताचं लक्षण अभ्यासा, भक्ताच्या लक्षणांचं चिंतन करा, हे समर्थांना सांगायचं आहे. त्यांना आपोआप काय होईल? असत्य सांडून ओळखणं सत्याची धरावी ही कृती आपल्याला करता येईल. असं पहा, मनुष्य धर्म असा आहे की ज्याचं चिंतन तो करतो त्या दिशेनं त्याची पावलं पडायला लागतात. अचानक उठून मनुष्य दारू प्यायला गेला असं होत नाही. त्या दारू प्यायला जाण्याच्या मागे अनेक घटनांची परंपरा असते. कुठेतरी संगत चुकलेली असते, कुठेतरी विचार चुकलेला असतो, त्या विचाराची संगत झालेली असते किंवा दारू पिणाऱ्याची संगत झालेली असते. मग कुठेतरी त्या संगतीच्या परिणामामुळं दारूची चव घेतली जाते, कुठेतरी पुन्हा पुन्हा त्याबद्दलचं चिंतन केलं जातं आणि त्या दारूची सवय लागून जाते. सवयीतून पुन्हा चिंतन वाढतं आणि चिंतनातून व्यसनात त्याचं रूपांतर होतं आणि मग मनुष्य दारूच्या आहारी जातो. हे जसं व्यसनाच्या बाबतीत घडतं मनुष्याचं, असं प्रत्येक बाबतीत घडतं. मग तो स्त्रीचा विचार असेल, पैशाचा विचार असेल, कीर्तीचा विचार असेल, लोकांनी दिलेला मान, प्रतिष्ठा, सन्मान यांचा विचार असेल, कोणत्याही प्रकारच्या चिंतनातूनच मनुष्य कर्माला प्रवृत्त होतो. म्हणून चिंतनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भक्तांच्या लक्षणांच्या चिंतनानं काय घडणार? आपण कोण म्हणजे मुख्य देव कोण याच्या चिंतनातून काय घडणार? स्वाभाविकच त्या दिशेनं आपली पावलं पडत जाणार.
gondavalekar महाराजांचं चरित्र जो वाचेल, त्याचं चिंतन जो करेल, त्याला केव्हा ना केव्हा तरी आपण शांतपणे भगवंताचं नाम घ्यावं असं वाटणारच. हेच समर्थ आपल्याला सांगतायत की असा सत्याचा मार्ग धरा म्हणजे असत्याचा मार्ग आपोआपच बाजूला पडतो. जसं त्या व्यसनी माणसाचं पहा, व्यसन तो इतकं घट्ट धरतो की स्वतःचा देह, घर, दार, बायको, मुलं कशाचाही विचार बाजूला पडतो. एक व्यसन हाच देव होऊन जातो आणि आयुष्याचा नाश होतो. तुकाराम महाराज म्हणतात, कृपण जो असतो म्हणजे कंजूष मनुष्य, त्याचं चित्त पहा, त्याचं चित्त त्याच्या पैशामध्ये, तिजोरीमध्ये असतं. तसं भक्ताचं चित्त भगवंताच्या नामात असतं असं तुकाराम महाराज म्हणतात. तसंच इथे ज्या चिंतनाला धरलं त्या चिंतनामुळं त्या चिंतनाव्यतिरिक्तचा भाग बाजूला राहतो. आपला असलेला आत्मस्वरूप हे एकमेव सत्य आहे, तोच मुख्य देव आहे. त्यामुळे त्या देवाचं चिंतन केलं किंवा त्या देवाला ज्यांनी प्राप्त करून घेतलं अशा भक्तांच्या लक्षणांचं चिंतन केलं की असत्य बाजूला राहणारच. म्हणून समर्थ म्हणतात, मुख्य देव तो कोण, भक्तांचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखण सत्याची धरावी. पुढेही ते तेच म्हणतायत पहा, आपुल्या देवास ओळखावे, मग मी कोण हे पहावे, संग त्यागून राहावे वस्तुरूप. हा संग आहे आपल्या मीचा, आपल्या देहभावाचा, मी देह या वृत्तीचा, या निश्चयाचा. जसं आपण मगाशी बघितलं की एक वाट धरली की दुसरी बाजूला पडणारच. दहावीत प्रवेश घेतला म्हणजेच याचा अर्थ असा की तो विद्यार्थी आता सहावीत नाही, सातवीत नाही, आठवीत नाही आणि नववीतही नाही, कारण त्यानं दहावीची वाट धरली. तसं जो नको तो निश्चय असतो तो बाजूला टाकला की जो हवा तो निश्चय पकडता येतो, किंवा हवा तो निश्चय पकडला की चुकीचा म्हणजे मीचा संग, मीचा निश्चय, देहबुद्धीचा निश्चय बाजूला राहतो. यासाठी गरज आहे आपल्या देवाला ओळखण्याची. ज्याला समर्थ मगाशी मुख्य देव म्हणतात त्यालाच ते आपला देव असं इथे म्हणतात. आत्माच तो, त्याला ओळखावं, त्याला पाहावं, म्हणजेच मी कोण याचा शोध घ्यावा, म्हणजेच काय तर अंतर्मुखतेचा अभ्यास असावा. निरूपणाच्या सुरुवातीला आपण जे पाहिलं कळसूत्री बाहुल्यांच्या बाबतीत, ती व्यक्ती आपल्या देहाबद्दल असा विचार केव्हा करेल? अर्थातच जेव्हा अंतर्मुख होईल तेव्हा. कोण हालचाल करत आहे या दिशेनं विचार वळण्यासाठी अंतर्मुखता आवश्यक आहे.
रमण महर्षी नुसते बसून असत किंवा फार तर फार आडवे पडून असत. आलेल्या लोकांशी ते विशेष काही बोलत नसत. पण संतांचं वैशिष्ट्य असं की त्यांच्या आजूबाजूचं वातावरणही शांत असतं. रमण महर्षी ब्रह्मस्वरूप होते, परमार्थ साधनेच्या उच्च शिखरावरती होते. त्यांच्यापाशी लोक नुसते बसून असत. लोकांनी काही विचारलं तर रमण महर्षी प्रसंगी एवढंच बोलत, कोण विचारत आहे लक्ष देऊन पहा, कोण सांगत आहे लक्ष देऊन पहा. तुम्हाला ऐकू येतं म्हणजे कोण ऐकतो, डोळ्यांच्या मागून कोण पाहतो, इकडे लक्ष द्या. काय सांगतायत रमण महर्षी किंवा समर्थसुद्धा इथे काय सांगतायत? दोघेही एकच सांगत आहेत. मग मी कोण हे पाहावे. या अनुभवांच्या मागे जो आहे त्याच्याकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तोच मुख्य देव आहे, तोच आपला देव आहे. म्हणून समर्थ म्हणतात, या आपल्या देवाला ओळखावं, मी कोण आहे हे पाहावं आणि मग मीपणाचा संग त्यागून द्यावा. आणि अर्थातच एक गोष्ट त्यागली की दुसरी धरली जाते किंवा दुसरी धरली की एकीचा त्याग होतो. त्या न्यायाप्रमाणे काय करावं? संग त्यागून राहावे वस्तुरूप. पुन्हा वस्तू म्हणजे ब्रह्मच, म्हणजेच आपला खरा देव, आपला आत्मा. एकूण काय, समर्थ या आत्म्याच्या निश्चयाबद्दल आपल्याला उपदेश करतायत की अशा पद्धतीनं मी म्हणजे आत्मा आहे या निश्चयापर्यंत जाण्याचा अभ्यास करा. पुढे ते म्हणतात, तोडावा बंधनाचा संशयो, करावा मोक्षाचा निश्चयो, पहावा भूतांचा अन्वयो व्यतिरेकेसी. पुन्हा त्यांनी कशाला धरायचं आणि कशाला सोडायचं याबद्दलचा अभ्यासच सांगितला. असं पहा, जर कोण चालवतो आहे बाहुल्यांना हे समजून घ्यायचं असेल तर केवळ त्या लहान मुलाप्रमाणे राहून चालेल का, ज्याला ती बाहुलीच खरी वाटते? त्याला थोडंसं मागं जावं लागेल. त्या स्टेजच्या मागे दोऱ्या कशा लावलेल्या आहेत बाहुलीला ते दिसेल. दोऱ्यांचा मागोवा घेतला तर त्या दोऱ्या ज्याच्या हातात आहेत तो माणूसही दिसेल. आणि मग लक्षात येईल की खरंच की बाहुली तर खोटी आहे, हा माणूस दोरी खेचतोय आणि मग त्या बाहुलीचा हात हलतोय, पाय हलतोय. म्हणजेच बाहुलीचा खोटेपणा कळण्यासाठी त्याच्या अलीकडे जो खरेपणा आहे तो ओळखावा लागतो. याचा अर्थ बाहुलीचा समज टाकून द्यावा लागतो आणि ज्यानं दोऱ्या धरल्या आहेत त्याचा समज धरावा लागतो. तेच समर्थ सांगतायत की तोडावा बंधनाचा संशयो.
बाहुली आपल्याला खरी माणसासारखी वाटते हा आपला संशय आहे. म्हणजेच आपली देहबुद्धी हा आपला मूळ संशय आहे, हेच आपलं मूळ बंधन आहे. आता ते खोटं आहे हे ओळखण्यासाठी जसं बाहुलीच्या बाबतीत मागं जावं लागतं, तसंच समर्थ म्हणतायत करावा मोक्षाचा निश्चयो. मोक्षाचा निश्चय करावा म्हणजेच काय? मोक्षप्राप्ती ज्याच्यामुळे आहे त्याचा निश्चय करावा, अर्थातच आत्म्याचा. म्हणजे पहा, खऱ्या स्वरूपाला ओळखण्यासाठी आपलं खोटं स्वरूप काय आहे त्याचा खोटेपणा आधी जाणून घेणं गरजेचं आहे. तो जाणावा विवेकानं, विचारानं, विचारानं शोध करावा की नेमका कोण पाठीशी आहे म्हणून हा देह हालचाल करू शकतो. समर्थ जे म्हणतायत पहावा भूतांचा अन्वयो व्यतिरेकेसी, ते याचसाठी म्हणतात. हा देह आपला पंचमहाभूतांमध्येच येतो, तशीच यच्च यावत सृष्टी येते. त्याचा अन्वय पहावा म्हणजेच त्याचं सूत्र शोधत जावं. जसं आपण मगाशी बघितलं की बाहुली खोटी आहे सिद्ध करायला मग त्याला बांधलेली दोरी आपण पाहिली, मग त्या दोरीचा मागोवा घेतला आणि मग दोरी हलवणाऱ्यापर्यंत आपण पोहोचलो. तसंच हा भूतांचा अन्वयो आहे. आधार शोधत गेलं की मूळ आपल्याला सापडतं, म्हणजेच जे मिथ्या आहे ते बाजूला पडतं आणि जे सत्य आहे तिथे साधक पोचतो आणि तिथे पोचला की त्याचा निश्चय करता येतो. आता जेव्हा लक्षात येतं की ही बाहुली मागचा माणूस हलवत आहे, तेव्हा आपल्यात त्या माणसाचा निश्चय दृढ होतो. आपण बाहुलीचा खेळ पाहतो, पण आपण ओळखून असतो की मागे तो आहे म्हणून हा खेळ सुरू आहे. जो त्या मागच्या माणसाच्या निश्चयात गेला नाही असा लहान मुलगा मात्र त्या बाहुलीला सत्य मानतो. ज्याच्या हे लक्षात आलं की बाहुलीचा खेळ करणारा मनुष्य मागे आहे, तो काही लगेच बाहुलीचा खेळ करणारा स्वतः बनत नाही. तसंच आत्मा हा खरा देव आहे हे लक्षात आल्यावर लगेच काही आत्मस्वरूप साधक होत नाही, पण निदान त्याचा निश्चय आत्म्याच्या ठिकाणी आता होतो. आणि हाच निश्चय समर्थांना अपेक्षित आहे की मी तो आहे हा निश्चय असावा. कारण शिष्याचा प्रश्नच मुळात तो होता की निश्चय करावा तर कुणाचा करावा. आणि इथेच परमार्थ आणि व्यवहारातील फरक आहे. आपण एखाद्या व्यक्तीचा निश्चय केल्यानंतर आपण ती व्यक्ती होत नाही, पण परमार्थात मात्र आपण आत्म्याचा निश्चय केला की आपण आत्मरूपच होतो, ही वस्तुस्थिती आहे.
म्हणून शिष्याचा जो प्रश्न की कोणाचा निश्चय करावा त्याच्या उत्तरादाखल अर्थातच आत्म्याबद्दलचा निश्चय हा विषय समर्थ सांगतातच, पण तिथपर्यंत जाण्याचा ते मार्गही सांगतात की विचार विवेक कशा पद्धतीनं बाळगून आपण तिथपर्यंतचा प्रवास करावा. देवाबद्दलचं म्हणजेच आपल्या आत्म्याबद्दलचं चिंतन करावं, भक्तलक्षणांचं चिंतन करावं. जो सत्याचा आहे तो मार्ग धरावा की जेणेकरून असत्य बाजूलाच राहील. आपला देव म्हणजेच आपलं स्वरूप आणि आपण कोण आहोत याच्या शोधामध्ये राहावं आणि ते करताना आपला मी बाजूला टाकावा, म्हणजे आपला आत्मस्वरूपाबद्दलचा निश्चय दृढ होत जाईल. ज्या आत्मस्वरूपाचा निश्चय करायचा आहे त्याबद्दल नुसती शाब्दिक माहिती उपयोगाची नाही. समर्थांना अपेक्षित आहेत खरे प्रयत्न, तळमळीने केलेले प्रयत्न. म्हणून ते शब्द वापरतात, तोडावा बंधनाचा संशयो, करावा मोक्षाचा निश्चयो. तोडावा आणि करावा असे शब्द वापरून ते प्रयत्नपूर्वक केलेल्या अभ्यासालाच निर्देशित करतात. भ्रमानं खोटेपणाचा निश्चय झालेला आहे, मी देह या देहबुद्धीचा निश्चय झालेला आहे, त्याला बाजूला टाकावं आणि मी म्हणजे आत्मा, मुक्तच मी म्हणजेच मोक्षाचा निश्चय करावा हे समर्थ आपल्याला सांगतात. पुढेही समर्थांनी हाच विषय विस्तारपूर्वक मांडलेला आहे, तो आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.